काही करू इच्छितो. तर त्यांना ते काय म्हणाले की तुम्ही हे करा, त्यांना काही जागा द्या, कोणाला काही नोकऱ्या द्या, पण म्हणे असं करा की यांची मुलं बाहेर शिक, कारण ते शिकून आले होते लंडनहून आणि त्यांच्या मनावरती सगळा परिणाम होता की एकदा तो समाज पाहिल्यावरती मनुष्य मग आपल्या समाजाचं कसं करावं हे पाहतो.
हं. हं. हं, हं. हं.
तर ते म्हणजे तुम्ही असं करा, अस्पृश्य मुलांना स्कॉलरशिप द्या, त्यांना विदेशात शिकवायला पाठवा, हे एक करा, बाकीची आणखी कामं करा, पण हे एक महत्त्वाचं काम सांगितलं.
हं.
आणि ते सयाजीराव गायकवाडांच्या मनामध्ये बिंबलं. कारण कर परत त्यांना स्वकीयांनी सांगितलं की हे काम करा.
हं. हं.
तेव्हा सयाजीराव महाराजांनी बाबासाहेब आंबेडकरांना जी स्कॉलरशिप मिळाली ती त्या काळामध्ये सुचवण्याचं काम विठ्ठलरामजी शिंदे यांनी केलं.
हं. हं.
पण हे फार कमी लोकांना माहिती आहे, कारण सयाजीरावांचं जीवन.
कमी लोकांना माहिती आहे. हो.